श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्रीराम ज्याचे नाव आहे, अयोध्या ज्याचे धाम आहे, एक वचनी एक वर्णी मर्यादा पुरुषोत्तम अशा रघुनंदनाला आमचा प्रणाम आहे. श्री राम मंदिर प्राणप्रतिष्ठा पूजनाच्या हार्दिक शुभेच्छा. बोला जय श्रीराम. शुभेच्छुक गडहिंग्लज गोड साखर कारखान्याचे संचालक श्री अशोक मेंडुले.
मुझको कीर्ति ना वैभव ना यश चाहिए, राम के नाम का मुझको रस चाहिए. सुख मिले, सुख मिले ऐसे अमृत को पीने में श्री राम.